नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, TET उत्तीर्ण शिक्षकांना अपात्र ठरवण्याचे कारण काय? प्रश्न विचारला उच्च न्यायालयाने शालेय शिक्षण विभागाला. प्रश्न विचारण्याचं नेमकं कारण काय ते आता आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नेमका प्रश्न कोणी विचारला, याचिका कोणी दाखल केली उच्च न्यायालयामध्ये, त्याचबरोबर उत्तर शिक्षण विभागाला किती आठवड्यामध्ये देण्यासाठी सांगितलेलं आहे आणि अन्याय या ठिकाणी 2018च्या TET उत्तीर्ण शिक्षकावर कसा झाला. मित्रांनो, या सर्व कारणासहित ही बातमी आलेली आहे. बातमी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की शिक्षक भरती प्रक्रिया आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. आपल्याला आता पसंतीक्रम नोंदवायचे आहेत पवित्र पोर्टलवर 11 तारखेपासनं आणि 2018 TET उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांना या ठिकाणी या सर्व प्रक्रियेमध्ये घेतलेलं नाही, समावेश केलेला नाही. म्हणून मित्रांनो, असंतोषात रूपात त्यांनी न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे आणि त्याचा हा परिपाक शालेय शिक्षण विभागाला त्यांनी उत्तर विचारलेलं आहे. आता बघा या ठिकाणी काय नेमकं झालेलं आहे विस्तृत स्वरूपात आता आपण जाणून घेऊया. राज्यात शिक्षकांची भरती प्रक्रिया आता पवित्र पोर्टलद्वारे करण्यात येत असून ठीक त्या ठिकाणी 2018मध्ये TET परीक्षा उत्तीर्ण करणाऱ्या उमेदवारांना शिक्षक भरतीसाठी अपात्र ठरवण्यामागचे कारण काय अशी विचारणा उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं शालेय शिक्षण विभागाला केली आहे. या संदर्भात 2 आठवड्यात उत्तर मागितलेलं आहे. बघा मित्रांनो, 2 आठवड्यामध्ये शिक्षण विभागाला उत्तर द्यावं लागणार आहे. प्रतिज्ञापत्र दाखल न केल्यास उच्च न्यायालय अंतरिम आदेश पारित करेल असा इशारा न्यायालयाने दिला आहे. शिक्षण हक्क कायद्यानुसार प्राथमिक शिक्षक नियुक्तीकरता TET परीक्षा अनिवार्य केली आहे. TET परीक्षा अनुत्तीर्ण प्राथमिक शिक्षकांची सेवा समाप्त केली जाईल असा निर्णय राज्य सरकारने घेतला. TET परीक्षा शिक्षकांची माहिती पवित्र पोर्टलवर भरून घेण्यात येत आहे, पण पोर्टलला केवळ TET 2017 पर्यंतच्या परीक्षा उत्तीर्ण असणाऱ्या शिक्षकांनाच ग्राह्य धरण्यात आलेला आहे. त्यानंतर 2018 मध्ये घेण्यात आलेल्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्याचे अर्ज अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. दुसरीकडे राज्य सरकारकडनं मित्रांनो या ठिकाणी त्यांचे अर्ज भरूनच घेतले गेलेले नाही, इथं म्हणजे भरताच आलेले नाही, पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशनच करता आलेलं नाही 2018 मध्ये TET उत्तीर्ण असणाऱ्या शिक्षकांची. मित्रांनो, बरेच उमेदवार आहेत 2018 मध्ये TET उत्तीर्ण झालेले, मात्र त्यांना या ठिकाणी पोर्टलला त्यांची माहिती फिल करता आलेली नाही आहे. बघा, दुसरीकडे राज्य सरकारकडून पवित्र पोर्टलद्वारे शिक्षकांची मेगा भरती प्रक्रिया मार्च 2019 पासून सुरू केली आहे. त्यानुसार विविध शिक्षण संस्थांनी आपल्या जाहिराती पोर्टल आणि वृत्तपत्रात प्रकाशित केल्या आहेत. त्यात मार्च 2018ला झालेल्या TET परीक्षेपूर्वी उत्तीर्ण उमेदवारास प्राथमिक शाळेवर नियुक्तीकरता पात्र असतील ही अट नमूद केली. ऑक्टोबर 2018ची TET परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांना प्राथमिक शिक्षक पदाकरता अर्ज करण्यास अपात्र ठरवले जात आहे. हे बघा, याचिका कोणी टाकलेली आहे? या अटीला भंडारा जिल्ह्यातील जितेंद्र सोनकुसरे आणि विनोद मिसार आणि श्रीकांत पिंगळे या भंडारा जिल्ह्यातील उमेदवारांनी उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली होती मित्रांनो. आणि त्या याचिकेला बघा न्यायमूर्ती रवी देशपांडे, न्यायमूर्ती विनय जोशी यांच्या समक्ष सुनावणी झाली. याचिकाकर्त्यांनुसार राज्य सरकारने एकीकडे शिक्षकांना TET परीक्षा अनिवार्य केली आहे आणि TET परीक्षा अनुत्तीर्ण असणारे पण शिक्षक पदावर कार्यरत असणाऱ्यांची सेवा समाप्त करण्यात येत आहे, तर दुसरीकडे शिक्षक भरतीसाठी केवळ 2017 पूर्वीच TET उत्तीर्ण उमेदवारांचा विचार करण्यात येत आहे.
2018मध्ये TET उत्तीर्ण करणाऱ्याचा काय दोष आहे? पदभरतीत त्यांना ग्राह्य का धरण्यात आलेलं नाही, असा सवाल या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. बघा, या ठिकाणी याचिकाकर्ते ॲडव्होकेट प्रदीप देशमुख यांनी बाजू मांडलेली आहे. मित्रांनो, ही TET शिक्षक भरती ऐन मोक्यावर आलेली असताना, ऐन उंबरठ्यावर आलेली असताना शिक्षक TET बाबत ही आलेली महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी जर तुम्ही Education and Techno Knowledge या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर मित्रांनो शेअर करा. धन्यवाद.